बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Bar Council of Maharashtra and Goa, Sindhudurg जिल्हा बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं 2 फेब्रुवारीला सिंधुदुर्ग नगरी इथं संविधान अमृत महोत्सव तसेच ट्रायल एनालिसिस स्टडी अँड नॉलेज सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. याचा लाभ जिल्ह्यातील वकील तसेच पोलिसांनी घ्यावा असं आवाहन बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी केलंय. यावेळी जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष परिमल नाईक, यतीश खानोलकर, अमोल सामंत तसेच गोविंद बांदेकर आदी वकील उपस्थित होते.
बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा व सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 2 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता शरद कृषी भवन येथे संविधान अमृत महोत्सव हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये संविधान अमृत महोत्सव असा कार्यक्रम होईल आणि दुपारच्या सत्रामध्ये बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने एक नवीन कार्यक्रम नवोदित व सर्व वकिलांसाठी चालू केलेला आहे. टास्क ट्रायल एनालिसिस स्टडी अँड नॉलेज सेमिनार हा कार्यक्रम आपण दुपारच्या सत्रात तिथे घेणार आहोत. सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 4:30पर्यंत हा कार्यक्रम घेण्यात येईल. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला श्रीमती जस्टिस भारती डांगरे, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती आहेत, त्या येणार आहेत. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयाचे दुसरे न्यायमूर्ती माननीय श्री NR Borkar साहेब हे देखील या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणार आहेत. NR Borkar साहेब हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे. त्याचप्रमाणे जिल्हा व सत्र न्यायाधीश HB Gaikwad Saheb, bar council of Maharashtra आणि गोवाचे BCIचे माजी member Shri Jayant Jaybhave, senior member Shri Gajanan Chavan साहेब, श्री विवेकानंद घाडगे साहेब तसे सर्व मुख्य यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमामध्ये 3 महत्त्वाचे आपण सेमिनार्स घेतो आहे. सगळ्यात पहिल्यांदा उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी जस्टिस भारती डांगरे मॅडम यांचं पॉक्सो हा जो नवीन कायदा आलेला आहे त्यावरती एक लेक्चर असेल. त्याचप्रमाणे या सकाळच्या सत्रामध्ये गणेश शिरसाट हे पुण्यावरनं मुद्दाम केशवानंद भारती ही जी एक फेमस सुप्रीम कोर्टमधलं पिटिशन जे डिसाईड झालेलं आहे, केस आहे, यावरती एक 1.5 तासाचं त्यांचं एक लेक्चर असणार आहे. अतिशय अप्रतिम असं ते या केशवानंद भारती या केसबद्दल भारतीय राज्यघटना आणि त्याच्यामध्ये आलेले बदल हे कसे आले ह्या संदर्भात त्यांचं एक 1.5 तासाचं लेक्चर असेल. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये घडलेलं नांदोस हत्याकांड, या नांदोस हत्याकांडची जी केस चालली या केसमध्ये ज्या ज्या वकिलांनी, जजेसनी, इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरनी भाग घेतला होता अशा सर्वांना एकत्र आणून ती केस कशा प्रकारे चालली, त्या केसचे वेगवेगळे पैलू, काही गोष्टी ज्या सामान्य माणसांपर्यंत आणि खास करून वकिलांपर्यंत पोचल्या नव्हत्या आणि त्यांना त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरतील असे मुद्दे या केसचे आपले डिस्कस केले जातील. यामध्ये त्यावेळचे जज श्री जैन शानबाग साहेब हे स्वतः येतील. त्याचप्रमाणे स्पेशल प्रॉसिक्युटर श्री भणगे साहेब, अजित उर्फ श्रीकृष्ण भणगे साहेब त्यामध्ये असतील. डिफेन्सकरता मी स्वतः असेन आणि राजेंद्र रावरणे हे त्याच्यामध्ये भाग घेतील आणि इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर प्रभू खानोलकर, माधव प्रभू खानोलकर साहेब हे त्यामध्ये असतील. अशा 5 लोकांना आणि त्याचप्रमाणे आपले त्यावेळचे DGP Shri Parimal Naik साहेब जे त्यावेळी जिल्हा सरकारी वकील होते, अशा 6 लोकांना घेऊन हा कार्यक्रम आपला तासचा होईल. साधारण 1.5 ते 2 तासाचा हे चर्चासत्र असेल, ज्यामध्ये प्रश्न उत्तरं या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम आपला घेतला जाईल. याचं अँकरिंग जे करणार आहेत ते गजानन चव्हाण साहेब, सिनियर लॉयर आहेत ठाण्याचे, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आपले उमेश सावंत हे दोघंजण याचं सूत्रसंचालन करतील या टास्कच्या कार्यक्रमाचं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर येथून मोठ्या प्रमाणावर वकील बंधू भगिनी याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत. त्यामुळे आम्ही एकतर आवाहन करतो सर्व वकिलांना की यामध्ये तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट व्हा. त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अगरवाल साहेब यांच्याशी चर्चा झाली होती. पोलिसांना देखील ह्या कार्यक्रमाचं मार्गदर्शन होईल, त्यामुळे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी देखील याच्यामध्ये पार्टिसिपेट करतील. त्यामुळे अशा रीतीने हा एक कार्यक्रम बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेत असतं. 2019पासून आजपर्यंत 4 मोठे कार्यक्रम झाले आणि आमची 5 वर्षाची टर्म असते. टेक्निकली 5 वर्षाची शेवटची वर्ष आहे आमच्या टर्मचं, तर शेवटच्या वर्षी हा एक मोठा कार्यक्रम आम्ही बार काउन्सिल आणि सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने हा आपण कार्यक्रम घेतो आहे. आणि आपल्या सर्वांनाही विनंती करतो की आपण सर्व देखील ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, पार्टिसिपेट व्हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.